नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन विषय, नवीन दिवस, नवीन चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत की हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर प्रवेश केला, म्हणजे आता करणारच, एक दोन चार दिवसात फक्त प्रवेश झालेलाच औपचारिक बाकी, फक्त घोषणा करणं बाकी आहे. हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली, तसंच सुप्रिया सुळे यांची देखील भेट झालेली आहे. फक्त हे गुप्त चर्चा ठेवलेली आणि फक्त कार्यक्रम घेणं बाकी आहे. तर हर्षवर्धन पाटील यांनी <clears throat> Rashtrawadi काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर भरणेंचं वाढणार टेन्शन, तर आजची चर्चा त्याच्यावरतीच आहे. हर्षवर्धन पाटील येत्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. तर हा प्रवेश झाल्यानंतर म्हणजे दत्तात्रय भरणे जे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे, अजित पवारांमुळं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला देखील फटका बसला, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याला देखील फटका बसला, तसंच शिंदे गटाला देखील फटका बसला. म्हणजे का फटका बसला, तर अजित पवार यांच्या वरती सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप आहे, तसंच शिखर बँकेच्या घोटाळ्याचा आरोप आहे, असेच अनेक घोटाळ्यांचे आरोप आहेत. एवढे आरोप असताना नरेंद्र मोदी यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेसवरती टीका केली होती की अजित पवार म्हणजे पवार घराण्यावरती भ्रष्टाचाराचे भरपूर आरोप आहेत, तर पवार घराण्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, असं वक्तव्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील केलं होतं. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी देखील भ्रष्टाचारावरती रान उठवलं होतं. त्यावेळेस देखील <clears throat> Ajit Pawar यांच्या विरोधात ईडीकडे तक्रार दाखल केली, अजित पवारांच्या बहिणींच्या विरोधात तक्रार दाखल केली, पार्थ पवार यांच्या विरोधात देखील ईडीची कारवाई होणार होती, परंतु अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षामध्येच प्रवेश केला. म्हणजे भारतीय जनता पक्षाला सोबत भारतीय जनता पक्षासोबत राष्ट्रवादी काँग्रेस घेऊन गेले. राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास बेचाळीस त्रेचाळीस आमदार आणि <clears throat> एक खासदार असं घेऊन अजित पवार भाजप सोबत गेले आणि भाजप सोबत जाऊन उपमुख्यमंत्री पद मिळवलं, सत्ता मिळवली आणि त्यामुळं अजित पवार यांच्यावर जी ईडीची कारवाई होणार होती ती टळली. परंतु हे सर्वसामान्य जनतेला पटलेलं नाही, सर्वसामान्य लोकांना हे रुजलं नाही. त्याचाच परिणाम म्हणून लोकसभा इलेक्शनमध्ये अजित पवार यांच्यामुळेच <clears throat> Bharatiya Janata पक्षाला फटका बसला आणि शिंदे गटाला देखील फटका बसला. हे आपण पाठीमागच्या काळात जो संघाचा जो अजेंडा होता, संघाचे संघाने जे हे केलं होतं, म्हणजे जनमत जनतेमध्ये जाऊन जो सर्वे केला होता त्या सर्वेमध्ये अजित पवारांना सोबत घेतल्यामुळेच फटका बसला हे समोर आले होतं. त्याच भूमीतून म्हणजे त्याचमुळे इंदापूर तालुक्यात देखील अजित पवार यांच्यामुळे विधानसभेला दत्ता भरणे यांना फटका बसू शकतो, म्हणून दत्ता भरणे यांचं टेन्शन वाढलेलं आहे. जर <clears throat> Pravin Mane यांनी शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे, प्रवीण मानेंना जर उमेदवारी मिळाली असती तर हर्षवर्धन पाटील यांना अपक्ष उभं राहावं लागलं असतं आणि हर्षवर्धन पाटील जर अपक्ष उभं राहिले तर तिरंगी निवडणूक झाली असती, तिरंगीमध्ये मराठा मताचं डिवायडेशन झालं असतं आणि भरणे हे निवडून आले असते असं भरणे समर्थक आणि भरणेंना वाटतंय. परंतु आता जरी प्रवीण मानेंनी प्रवेश केला असला तरी हर्षवर्धन पाटलांचा देखील प्रवेश होणार आहे आणि तो थोड्या दिवसातच होणार आहे. जसं आता कोल्हापूरमध्ये समरजित घाटगे यांनी यांचा प्रवेश आहे, आता तीन तारखेला त्यांचा प्रवेश आहे, मोठा कार्यक्रम आहे, तसाच इंदापूर तालुक्यात देखील भला मोठा कार्यक्रम घेऊन हर्षवर्धन पाटील शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. आणि <clears throat> शरद पवार गटामध्ये प्रवेश केला तर लोकसभेला देखील आपण पाहिलेलं आहे इंदापूर तालुक्यानं तुतारीला जवळपास तीस हजाराची आघाडी दिलेली आहे. मग तीस हजाराची जी आघाडी दिलेली आहे लोकसभेला याचा फायदा विधानसभेला होईल असं हर्षवर्धन पाटील यांना देखील वाटतंय. आणि काल देखील चंद्रशेखर बावनकुळेंना हा प्रश्न विचारण्यात आला की भारतीय जनता पक्षाचे नेते समरजित घाटगे आणि हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटाच्या वाटेवरती आहेत. त्या त्यावेळी देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की ज्यांना जायचंय ते जाऊ शकतात, ज्यांना राहायचंय ते राहू शकतात. याचाच अर्थ असा आहे की हर्षवर्धन पाटलांचा थोड्या दिवसातच शरद पवार गटामध्ये प्रवेश आहे आणि हा प्रवेश जर झाला तर निवडणूक इंदापूर विधानसभेची निवडणूक ही दुरंगी होईल आणि दुरंगीमध्ये शरद पवार यांनी ज्यांना पाठिंबा दिलेला असतो, म्हणजे आजवरच्या इतिहासामध्ये आपण पाहिलेलं आहे शरद पवार यांनी हर्षवर्धन पाटलांच्या सभेला अनेक वेळा उपस्थिती, म्हणजे चार वेळा चार टर्म हर्षवर्धन पाटलांनी लढवली, त्यापैकी तीन टर्मला शरद पवार आले आणि एका टर्मला आले नाहीत. तर त्याच वेळेस दोन हजार चौदा साली हर्षवर्धन पाटलाचा पराभव झाला आणि बाकीच्या तीन टर्ममध्ये शरद पवार सभेला आल्यामुळे हर्षवर्धन पाटलांचा विजय झाला होता. तर तोच पॅटर्न म्हणजे शरद पवार गटात जर प्रवेश केला तर यावेळी सुप्रिया सुळे प्रचाराला येतील, रोहित पवार प्रचाराला येतील, शरद पवार प्रचाराला येतील, राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी फळी प्रचाराला येईल आणि अजित पवारांच्या विरोधात अजित पवारांनी जे जे काय केलेलं आहे, सत्तर हजार कोटीचा घोटाळा किंवा अजून काय, हे सगळं जनतेला सांगितलं जाईल. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षावरती जी लोक इंदापूर तालुक्यामध्ये नाराज होती, म्हणजे त्याचा देखील फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. या कारणांमुळे दत्ता भरणे यांचं भयानक असं टेन्शन वाढलेलं आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील जर गेले तर आमदारकीला काही होईल काही सांगता येणार नाही, त्याच्यामुळं भरणे यांचं टेन्शन वाढलेलंच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, इंडिया माझा, पुणे.